गौरव मोरे. गौरव मोरे अतिशय सुंदर, अतिशय चांगला असा कलाकार. भरपूर चित्रपट, भरपूर मालिका, भरपूर शो त्यांनी केलेले आहे. परंतु सर्वात जास्त गौरव मोरेला सर्वात जास्त प्रसिद्धी मिळाली ती maharashtrachi hasya jatra या शोमधून. अतिशय चांगला असा हा शो आहे आणि या शोमधून गौरवला अतिशय जास्त प्रमाणात प्रसिद्धी मिळाली. maharashtrachi hasya jatra हा शो अतिशय हिट ठरतोय. सध्या सुद्धा जर आपण पाहिलं तर maharashtrachi hasya jatra हा अतिशय जास्त शो चालतोय. chala hawa yeu dya या शोनंतर जर कोणत्या शोला प्रसिद्धी मिळाली असेल तर ती म्हणजे maharashtrachi hasya jatra. या शोमध्ये आपण बघतोय जज सई ताम्हणकर, प्रसाद ओक हे जज आहेत. आणि जर आपण कलाकार पाहिले तर समीर चौगुले, प्रसाद दादा, प्रसाद खांडेकर, त्याचे स्वतःचे आता भरपूर चित्रपट येताना बघतोय आपण. एकदा येऊन तर बघा हा चित्रपट आला होता मागे आणि आताच काही दिवसांपूर्वीच रिलीज झालेला चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट, तर तो सुद्धा या शोमध्ये आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर वनिता खरात, आपल्याला कबीर सिंग आठवत असेल तर कबीर सिंगमध्ये वनिता खरात यांची छोटासा पार्ट होता पण भरपूर हिट ठरला, तर वनिता खरात आहे. त्यानंतर प्रभाकर मोरे, समीर दादा, तर भरपूर मोठमोठे कलाकार या शोमध्ये आहे. परंतु काही दिवसापूर्वीच गौरवने हा शो सोडला होता. एवढी प्रसिद्धी मिळून अचानकच त्याने हा शो सोडला होता आणि तेव्हापासून माध्यमांमध्ये चर्चा रंगली होती की गौरवचं भांडण झालं आहे का, अशी सुद्धा चर्चा रंगली होती की गौरवचं शोमध्ये भांडण झालंय, गौरवचं ओंकार भोजने याच्यासोबत भांडण झालंय किंवा शोमध्येच भांडण झालेलं आहे, तर विविध चर्चा रंगल्या होत्या. परंतु त्यानंतर त्याने एकदा स्पष्टता दिली होती, त्याने शो का सोडला याची त्याने एकदा स्पष्टता दिली होती, परंतु परत एकदा चर्चा रंगते. मागे त्याने स्पष्ट सांगितलं होतं, आता सिने क्षेत्रामध्ये असल्यामुळे आपण स्वतःला एक्सप्लोअर करण्यासाठी, नवीन नवीन काम शोधण्यासाठी काही गोष्टी शोधाव्या लागतात, पण जे घर आहे, ज्याच्यामुळे ते मिळालं, ज्याच्यामुळे आपण उभे आहोत, ते कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहील, असं तो म्हणाला होता. आता असं म्हणाल्यानंतर सर्व गोष्टी ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही असं वाटत होतं, परंतु आठवडाही झाला नाही त्याने एक पोस्ट टाकली होती. आता पोस्टला लाईक केला आणि आपण पुढे जाणारच होतो, परंतु तिथे कॅप्शन वाचलं, त्या फोटोला कॅप्शन वाचलं आणि असं वाटलं की नाही, काहीतरी गडबड आहे. त्या फोटोमध्ये प्याडी दादा आणि सुप्रिया पाठक होत्या, स्वतः गौरव मोरे सुद्धा होता. आणि त्या फोटोला कॅप्शन होतं, यांच्यासोबत काम करायला कोणत्याही चॅनलची प्रोडक्शनची परमिशन लागत नाही, नाहीतर काही काही चॅनल आणि प्रोडक्शनला वाटतं की आम्ही देव आहोत, असं या फोटोला कॅप्शन होतं. आणि तेव्हापासून वेगवेगळी चर्चा परत रंगली की नाही, काहीतरी गडबड आहे. आता हा नेमका कोणाला म्हणाला, गौरवने कोणाला टार्गेट केले, असे वेगवेगळे तर्कवितर्क लावणं चालू झाले. असं सुद्धा म्हणतात की गौरवनं maharashtrachi hasya jatra या सेटला, या संपूर्ण शोला हे टोमणं मारलं आहे, असं सुद्धा चर्चा रंगली.
आता या संपूर्ण फोटोचे जे कॅप्शन आहे, या संपूर्ण गोष्टीला उत्तर, प्रतिक्रिया नक्कीच गौरव मोरे देतीलच, तो नक्कीच यावर बोलणार आहेच. परंतु तुम्हाला काय वाटतं, गौरव मोरेचं भांडण झालं होतं त्यामुळे त्यानं शो सोडला आहे का, की खरंच त्याला काम होतं, तो व्यस्त होता त्यामुळे सोडलं? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून ते सुद्धा सांगा. सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.